आणि आता बातमी आहे राहुल गांधी यांच्या दौऱ्यासंदर्भात. राहुल गांधी आज मुंबई दौऱ्यावर असणार आहेत. राहुल गांधी धारावीला जाणार आहेत. त्याचबरोबर धारावीतल्या चर्मकार कामगारांसोबत संवाद साधणार असल्याची माहिती मिळतीये. राहुल गांधी मुंबई दौऱ्यावर असणार आहेत. राहुल गांधी दौऱ्यावेळी धारावीला भेट देतील. धारावीत काम करणाऱ्या लेदर कामगारांसोबत ते संवाद साधतील. तर धारावी पुनर्विकास प्रकल्पाला विरोध होत असताना आता राहुल गांधी यांचा हा दौरा तितकाच महत्त्वाचा आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, राहुल गांधी यांचा मुंबई दौरा असणार आहे आणि या मुंबई दौऱ्यात ते धारावीला भेट देतील, त्याचबरोबर चर्मकार कामगारांसोबत संवादही साधतील. त्याचबरोबर आता राहुल गांधी यांचा हा दौरा कितपत सध्या महत्त्वाचा आहे?
पाहायला गेलं तर आता सध्या महाराष्ट्रामध्ये विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन जे आहे ते सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. तर दुसरीकडे आता मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जी आहे ती देखील तोंडावर आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आपण पाहिलं तर राहुल गांधी जे आहेत ते मुंबई दौऱ्यावर आहेत आणि यामुळेच हा दौरा जो आहे याला महत्त्व आलेलं आहे. खरं तर राहुल गांधी धारावीमध्ये जाऊन धारावीकरांना भेट जी आहे ती देणार आहे आणि धारावीतल्या चर्मकार कामगार जे आहेत यांच्यासोबत देखील राहुल गांधी संवाद साधणार असल्याची माहिती जी आहे ती सध्या समोर येते आहे. आणि राहुल गांधी या दौऱ्यावेळी धारावीकरांना भेट देतीलच, त्याचसोबत धारावीमध्ये जे काम सुरू आहे, लेदर मार्केट जे आहे, लेदर संदर्भातले जे कामगार आहेत यांच्याशी देखील संवाद साधणार आहेत आणि या पुनर्विकास प्रकल्पाला विरोध होत असतानाच राहुल गांधी यांचा हा दौरा जो आहे त्याला महत्त्व आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
जी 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 धन्यवाद चेतन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.